नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. हाती घेऊन या पूजेच ताट, हाती घेऊन या पूजेच ताट, चलू सारे मंदिराची वाट, चलू सारे मंदिराची वाट. श्रद्धा ठेवून अंतरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. श्रद्धा ठेवून अंतरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. आज शिवाला घालूया स्नान, फुलहाराने सजवूया छान. आज शिवाला घालूया स्नान, फुलहाराने सजवूया छान. टिळा लावू माथ्यावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. टिळा लावू माथ्यावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी, जाऊ शिव मंदिरी. करू शिवाला दीपन धूप, करू शिवाला दीपन धूप, पाहू तेजोमय शिव रूप, पाहू तेजोमय शिव रूप. बेल वाहू तयावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. बेल वाहू तयावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी.
शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी, जाऊ शिव मंदिरी. करू शिवाची आरती छान, करू शिवाची आरती छान, सिद्ध होतील आपुले काज, सिद्ध होतील आपुले काज. डोकं ठेवू चरणावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. डोकं ठेवू चरणावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. डोकं ठेवू चरणावरी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी. शिवभक्ती सुखकारी, चला मंडळी सारी जाऊ शिव मंदिरी, जाऊ शिव मंदिरी, जाऊ शिव मंदिरी.
धन्यवाद.